नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल.
शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर अग्रणी महाविद्यालय योजनेअंतर्गत महादेवराव बीएड कॉलेज तुर्केवाडी येथे जागतिक जलदिन दिनानिमित्त पथनाट्य स्पर्धा संपन्न झाल्या. या कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन संस्थापक अध्यक्ष महादेवराव वांद्रे, डी. के. शिंदे गडहिंग्लज बीएड कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर एस. एम. रायकर, महादेवराव बीएड कॉलेजचे प्राचार्य एन. जे. कांबळे, संचालिका मृणाली वांद्रे, OS S. R. Deshpande, विभाग प्रमुख प्राध्यापक ग. ग. प्रधान यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राचार्य डॉक्टर एस. एम. रायकर म्हणाले, पाण्याची बचत करणे काळाची गरज बनली आहे. पाणी वाचवलं तरच भविष्यात आपण वाचू. जलदिन आहे म्हणून पाणी वाचवा, पाणि अडवा असा संदेश न देता तो आपण दररोज अंगीकारला तरच तो खऱ्या अर्थाने भविष्यात उपयोगी पडेल. कार्यक्रमाचे अध्यक्ष महादेवराव वांद्रे म्हणाले, शिक्षकाने परिपूर्ण असले पाहिजे. आजच्या स्पर्धेच्या युगात शिक्षकसुद्धा स्पर्धा परीक्षेद्वारे निवडला जाणार आहे. या स्पर्धेच्या युगात टिकायचे असेल तर विद्यार्थ्यांनी अभ्यास करून यश मिळवले पाहिजे. जागतिक जलदिनानिमित्त भित्तीपत्रिकेचे उद्घाटन, पोस्टर सादरीकरण करण्यात आले. यावेळी पथनाट्य स्पर्धेतील विजेत्यांना गौरवण्यात आले. या स्पर्धेमध्ये अनुक्रमे महादेवराव बीएड कॉलेज द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. द्वितीय क्रमांक डी. के. शिंदे बीएड कॉलेज गडहिंग्लज, तृतीय क्रमांक महादेवराव बीएड कॉलेज प्रथम वर्ष यांनी नंबर पटकावले. पथनाट्य स्पर्धेचे परीक्षण सौभाग्यवती मोनाली परब व पूजा सुतार यांनी केले. यावेळी कॉलेज प्राध्यापक एम. आर. मुल्ला, एस. पी. गावडे, मोनाली परब, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.